मी फुलचंद नागटिळक, मुक्काम पोस्ट खैराव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी शेतकरी आहे. नट सम्राट नाटकाचे सात हजार अठरा प्रयोग केलेत आणि या निमित्तानं सिने अभिनेता आहे. आणि आज माय मराठीचा मी एक वारकरी म्हणून पंढरीची वारी साहित्य संमेलनाच्या दारी, पंढरीच्या अं, विश्वदेव पंढरपूर, त्याचा कुलगुरू पांडुरंग, माय मराठीला अभिजात दर्जा दिला केंद्र सरकारनं, त्याबद्दलही धन्यवाद. परंतु माय मराठीला अभिजात दर्जा देण्यामागचं जे श्रेय असेल ते आमच्या संतांना आहे. त्या संत साहित्याचा गौरव आपल्या देशाची राजधानी दिल्ली इथं अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडत असताना त्या संत साहित्याचा गौरव व्हावा म्हणून आम्ही पंढरपूरहून विठ्ठलाच्या चरणाशी नतमस्तक होऊन ग्रंथदिंडी आणलेली आहे. ही ग्रंथदिंडी आपल्या पुणे नगरीपासून, अं, सावता महाराजांच्या मळ्यापासून पुण्याच्या आपल्या स्टेशनवरती आपल्या मराठी भाषेचे मंत्री उदयजी सामंत साहेबांनी दिंडीचं भव्य असं स्वागत केलं. आणि ही दिंडी आता माय मराठीचं वारकरी हे सर्व आपल्या रेल्वेमध्ये महादाजी शिंदे एक्सप्रेसमध्ये सर्व वारकरी आहेत, साहित्यिक आहेत, कलावंत आहेत. आणि त्या निमित्तानं इथं आम्ही आम्हाला नाटक करण्याचं भाग्य आम्हाला भाग्य लाभलं. नटसम्राट आमच्या रसिकांना चालत्या लोहमार्गावरती आम्हाला सादर करण्याचं सुद्धा भाग्य लाभलं, म्हणून मी आयोजकाचं खूप खूप धन्यवाद. आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर आम्ही दिंडीमध्ये ही साहित्य संमेलनाची वारी आहे, आमची दिंडी त्यामध्ये सहभागी असणार आहे. अखिल भारतीय साहित्य परिषदेच्या वतीनं आमचे मार्गदर्शक राष्ट्रीय अध्यक्ष शरदजी गोरे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आम्ही ही दिंडी आणलेली आहे. याच निमित्तानं नवकवींना इथं सुद्धा खुलं संमेलन ठेवलेलं आहे, तिथं आम्ही कविता सादर करू आणि माय मराठीचा जो पताका आहे अख्ख्या विश्वात नेऊ. कारण.
मी भास्कर ज्ञानदेव भोसले, उरळी कांचन, पुणे, साहित्यिक, आदिवासी कवी आणि मराठी साहित्यिक दैना कादंबरीचे लेखक. माझे दैना हे दोन हजार तीन मध्ये प्रकाशित झालं आणि दोन हजार तीनचा महाराष्ट्र शासनाचा अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त आहे. भाषा परिषदेचा राष्ट्रीय सन्मान आहे कलकत्त्यातून. आणि आदिवासी सुवर्ण महोत्सवानिमित्त दोन हजार बावीसला आदिवासी मंत्रालयाचं सन्मानपत्रांनी गौरव आहे गडकरी साहेबांच्या हस्ते. तर माझ्या साहित्य लेवलमध्ये आतापर्यंत मी आठ पुस्तकांची साहित्य निर्मिती केली. त्यापैकी निधर्मी, ऋतुप्रेत, दैना, आदिवासी संस्कृती इतिहास आणि आता मी पारधी बोली भाषेतून मेघळा हे भारतातनं पहिल्यांदा कविता संग्रह तयार केलाय. हे बोली भाषेतून साहित्य निर्मिती होती आदिवासी समाजातून, त्यापैकी पारधी बोली भाषेतून मी ती निर्मिती केली आणि नुकतं त्याचं प्रकाशनाच्या कार्यक्रमाचं अजून नियोजन केलेलं नाही मी, पण ते आहे प्रस्तावित. ह्या साहित्य संमेलनाबद्दल बोलायचं म्हणलं तर आदरणीय पवार साहेबांच्या निमंत्रणावरून जे आज हजार बाराशे आम्ही साहित्यिक चाललो आहोत, त्या तरुण आहेत, नवोदित आहेत. नव्वदीच्या दशकातला मी साहित्यिक लेखक आणि माझे मित्र शरद गोरे साहेब यांनी मला हा निरोप दिला की आपल्याला दिल्लीला जायचंय साहित्य संमेलनाला. त्याच्यामुळे आम्ही साहित्य यात्री या संमेलनाचे सुरुवातीचे आम्ही मित्र साहित्यिक ह्याच्यात करणारे, सहभाग घेणारे, की आज या साहित्य निमित्तानं आम्ही पंचवीस पस्तीस वर्षानंतर एकत्र आम्ही आलो.
काय दैनाची शॉर्ट शॉर्ट
शॉर्ट फिल्म दैना हे पारधी समाजावर तर खूप अन्याय अत्याचार होत होता आणि मी स्वतः पारधी कम्युनिटीमधून असल्यामुळे मी एकोणीसशे स्वातंत्र्यपूर्व.
मी प्राध्यापक राजेंद्र खंदारे, नातेपुते येथे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालय नाते नातेपुतेमध्ये प्राध्यापक म्हणून बत्तीस वर्ष माझा अनुभव आहे. माझा पहिलाच काव्यसंग्रह आयुष्य खांद्यावर पेलवताना, या काव्यसंग्रहातून की माणसाचं जगणं, माणसाचं दुःख, माणसाचं दारिद्र्य आणि हा माणूस सर्व चौफेरपणे घेरला गेलेला आहे. जातीच्या पातळीवरती असेल, धर्माच्या पातळीवरती असेल, त्याच्यातून तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारचे अनुभव मला जे आले, माणूस म्हणून जगत असताना त्याचं दुःख, त्याचे दारिद्र्य, त्याचे हे सर्व चित्रण करण्यासाठी मी काव्यसंग्रह आयुष्य खांद्यावर पेरवताना हा पहिला माझा काव्यसंग्रह आहे. त्याचबरोबर सत्यमेव जयते ही माझी कादंबरी पूर्ण होते आहे की सर्व धर्मांच्या बाबतीत, सर्व धर्मामध्ये माणुसकीचा किंवा मानवतेचा धर्म किती श्रेष्ठ आहे याविषयीचं या ठिकाणी मी चित्रण त्या कादंबरीमध्ये, आगामी येणाऱ्या कादंबरीमध्ये मी करतोय. की अठ्ठ्याण्णव्या या साहित्य संमेलनाच्या विषयी खरोखरच या ठिकाणी मला इथं की आनंद होतोय की गोव्याच्या साहित्य संमेलनामध्ये देखील मी सहभागी झालो होतो की या तुलनेमध्ये अभिजात मराठी भाषेला दर्जा मिळाला की दिल्लीला जाऊन आपण या ठिकाणी आपण अभिजात मराठी भाषेचे या ठिकाणी साहित्य संमेलन आपण साजरा करतोय. की खरोखरच महाराष्ट्रातले सर्व साहित्यगण असतील, वाचक असतील किंवा साहित्यप्रेमी असेल, हे खरोखरच या ठिकाणी आनंदाने या ठिकाणी सहभागी होत आहेत. की काहीतरी आपल्याला मिळणार आहे, की काहीतरी आपल्याला जो आनंद जो आहे तो पैशातून कधीच या ठिकाणी मोजता येत नाहीये. अशा प्रकारचा एक शब्दातीत असलेला आनंद या ठिकाणी घेण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व दिल्लीला जातो.